आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Lok Sabha व विधानसभा निवडणुका एकमुखानं व एक दिलानं लढण्याचा आणि जिंकण्याचा संकल्प महाविकास आघाडीच्या आजी माजी लोकप्रतिनिधींसह पदाधिकाऱ्यांनी परभणीत आयोजित केलेल्या मेळाव्यातून आज सोडला आहे. पाथरी रस्त्यावरल्या राजलक्ष्मी लॉन्सच्या सभागृहात आयोजित केलेल्या या मेळाव्याला खासदार फौजिया खान या अध्यक्षस्थानी उपस्थित होत्या. यावेळी खासदार संजय जाधव, माजी मंत्री राजेश टोपे, आमदार सुरेश वरपुडकर, माजी खासदार तुकाराम रेंगे, आमदार डॉक्टर राहुल पाटील, आमदार राजेश राठोड, माजी आमदार सुरेश देशमुख, माजी आमदार विजय गव्हाणे, माजी आमदार विजय भांबळे, माजी आमदार व्यंकटराव कदम, माजी आमदार सीताराम घनदाट, माजी आमदार मीरा रेंगे, माजी आमदार सुरेश जेथलिया, माजी आमदार शिवाजी चोथे, माजी आमदार संतोष सांबरे, संजय साडेगावकर, विशाल कदम, भगवान वाघमारे, संतोष बोबडे, जाकीर लाला, इरफानुर रहमान, जयश्री खोबे, विकास लंगोटे यांच्यासह नेते मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचा पंचवीसावा दीक्षांत समारंभ एकोणावीस मार्च रोजी विद्यापीठाच्या विद्यार्थी कल्याण सुवर्ण जयंती दीक्षांत सभागृहात आयोजित करण्यात आला आहे. याबाबतची माहिती कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. आज विद्यापीठात दीक्षांत समारंभाच्या अनुषंगानं पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर धर्मराज गोखले, शिक्षण संचालक प्राचार्य डॉक्टर उदय खोडके, संशोधन संचालक डॉक्टर जगदीश जहागीरदार, कुलसचिव पी के काळे, नियंत्रक प्रवीण निर्मळ, मुख्य शिक्षण विस्तार अधिकारी देशमुख, डॉक्टर गजानन भालेराव, उपअभियंता डी डी टेकाळे, जनसंपर्क अधिकारी शंकर पुरी, डॉक्टर प्रवीण कापसे यांची प्रमुख उपस्थिती होती. या दीक्षांत समारंभाच्या अध्यक्षस्थानी राज्यपाल रमेश बैस हे ऑनलाईन पद्धतीने उपस्थित राहणार असून ते ऑनलाईन उपस्थिती रा- राहणार आहेत. तर प्रमुख पाहुणे म्हणून कृषी मंत्री धनंजय मुंडे व भारतीय कृषी शास्त्रज्ञ निवड समितीचे अध्यक्ष डॉक्टर संजय कुमार यांची प्रमुख उपस्थिती राहणार असल्याची माहिती देखील कुलगुरू इंद्रमणी यांनी दिली.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
केंद्र सरकारनं लागू केलेल्या सी ए ए कायद्याच्या निषेधार्थ येथील सोशल डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आज परभणीत जोरदार निदर्शनं करण्यात आली. जिल्हाध्यक्ष सय्यद इर्शाद अली, अहमद अन्सारी, शेख जावेद, बशीर अहमद, उबेद रहमान, मुफ्ती अब्दुल अझीम हाशमी, सय्यद हाफिज आतिक, सय्यद मुजम्मिल मुल्ला यांच्यासह अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या कार्यकर्त्यांनी शहरातून दुचाकी रॅली काढून जिल्हाधिकारी कार्यालय गाठलं व निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकर यांना निवेदन सादर केलं. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात छोटेखानी सभा देखील पार पडली. या सभेला प्रमुख वक्त्यांनी मार्गदर्शन केलं.
विकार अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी नऊ ते रात्री आठ पर्यंत. पत्ता आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile double nine two one six nine one zero zero eight.
BAMCEF D S for B R C व बहुजन समाज पार्टीचे संस्थापक अध्यक्ष काशीरामजी यांच्या जयंतीनिमित्त आज पंधरा मार्च रोजी परभणीत अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी साहेबराव शिरसाट, डॉक्टर अनंत गायकवाड, अनिरुद्ध रणवीर यांची प्रमुख उपस्थिती होती. तर यावेळी आगामी लोकसभा निवडणुकीत बसपाच्या वतीनं उमेदवार देण्यात येईल व त्या उमेदवाराच्या पाठीशी ताकद उभी करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला आहे. कार्यक्रमाला शिवराज पैठणे, जाफर खान, अनंता दिपके, धारबा गायकवाड, राजकुमार एंगडे यांच्यासह बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते आज अभिवादन कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
महासत्ता होण्याकरिता मानव संसाधनाची गरज असते, त्याशिवाय कुठलाही देश प्रगती करू शकत नाही. आजच्या युवा पिढीला शिक्षण, प्रशिक्षण आणि कौशल्य विकासाची गरज लक्षात घेऊन या कौशल्य विकास केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. महाराष्ट्रातल्या तरुणांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी कौशल्य विकास केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. याचा फायदा तरुणांनी घ्यावा असं आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. श्री शिवाजी महाविद्यालय आणि कौशल्य आणि उद्योजकता मंत्रालयाच्या संयुक्त विद्यमानं कॉन्फरन्सिंग पद्धतीनं कौशल्य विकास केंद्राचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विभागाचे मंत्री मंगलप्रभात लोढा, महाराष्ट्र कौशल्य विकास केंद्राच्या उपायुक्त निधी चौधरी, जिल्हा कौशल्य विकास अधिकारी सुमित दीक्षित, प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब जाधव यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगानं उद्या पत्रकार परिषद बोलावली असून त्याद्वारे निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर करण्यात येणार आहे. लोकसभा निवडणुकीचे किती टप्पे असणार, कशा प्रकारे नियोजन करणार याविषयीची संपूर्ण माहिती निवडणूक आयोगाच्या उद्याच्या पत्रकार परिषदेतून स्पष्ट होणार आहे. त्याचबरोबर निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर झाल्यानंतर आचारसंहिता देखील लागू होईल. त्याचबरोबर परभणी लोकसभेची निवडणूक ही कोणत्या टप्प्यात होईल याबाबत देखील चर्चा होती आहे.
दरम्यान आजपर्यंतच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये परभणीची निवडणूक दुसऱ्या टप्प्यात झाल्यामुळं कदाचित उद्याची निवडणूक देखील दुसऱ्या टप्प्यातच होईल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
सर्वच राजकीय पक्षांनी मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात कोणतीही ठोस भूमिका न घेता बनवाबनवी करत दिशाभूल केली. त्यामुळं नेत्यांना आणि त्यांच्या समर्थकांना घरबंदी करून माझ्या घराला यायचं नाही ही मोहीम उद्यापासून संपूर्ण जिल्ह्यात राबवणार असल्याची माहिती मराठा प्रवाह समन्वय समितीच्या वतीनं देण्यात आली. मराठा प्रवाह समन्वय समितीच्या केंद्रीय कार्यकारिणीनं नुकतीच नांदेड इथं विभागीय बैठक घेतली. मराठवाड्यात प्रत्येक जिल्ह्यात सर्वपक्षीय नेत्यांना आणि त्यांच्या समर्थकांना घरबंदी तसंच माझ्या घराला यायचं नाही हे अभियान राबवण्यात यावं असं सर्वानुमते ठरवण्यात आलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून सतरा मार्चपासून परभणी जिल्ह्यात ही मोहीम गावोगावी राबवण्यात येणार आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Lok Sabha सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर आज निवडणूक उमेदवारांनी व राजकीय पक्षांच्या निवडणुकीच्या काळात प्रचारासाठी करावयाच्या खर्चाबाबत जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात जिल्हा अग्रणी बँक व इतर बँकांच्या अधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीला विविध बँकांचे बावन्न अधिकारी व कर्मचारी हजर होते. बैठकीत निवडणूक आचारसंहितेच्या काळात बँक खात्याच्या व्यवहाराबाबत तसंच उमेदवारांनी निवडणूक खर्चासाठी काढावयाच्या खात्याबाबत अप्पर कोषागार अधिकारी निळकंठ पाचंगे यांनी उपस्थितांना सविस्तर मार्गदर्शन केलं. तसंच ई एस एम एस या विषयावर जिल्हा सूचना व विज्ञान अधिकारी सुनील पोटेकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. या बैठकीला उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विद्यार्थी यांनी मार्गदर्शन केलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Pedgaon इथं चौदा मार्च रोजी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत कार्यालय पेडगाव येथील एकशे साठ कामगारांना संसारोपयोगी साहित्याच्या संचाचं वाटप करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष संतोष देशमुख, दीपक देशमुख, बाळासाहेब देशमुख, शेख सलमान, मधुकर गायकवाड, गोपाळ देशमुख, पुरुषोत्तम देशमुख, हरेश पठाण, निखिल मांडे, बाळासाहेब खरात, दीपक देशमुख, अमोल देशमुख, शिवाजी देशमुख आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
भाषा, साहित्य, संस्कृती आणि संशोधन परिषद छत्रपती संभाजीनगर व एकता फाउंडेशन आणि महाराष्ट्र राज्य तसंच सिद्धेश्वर संस्थान यांच्या वतीनं सहाव्या भूमिजन साहित्य संमेलनात ग्रामीण कथाकार राजेंद्र गहाळ यांचा भूमिजन साहित्य पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. शिरूर कासार इथं गुरुवारी भाषा, साहित्य, संस्कृती आणि संशोधन परिषद व एकता फाउंडेशन यांच्या वतीनं सहावे भूमिजन साहित्य संमेलन संपन्न झालं. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर वासुदेव मुलाटे अध्यक्षस्थानी होते, तर उद्घाटक डॉक्टर भास्कर बडे व स्वागताध्यक्ष रोहिदास पाटील हे होते. यावेळी शिवाजी हुसे, राजा पुजारी, सर्जेराव जिगे, सूर्यकांत नेटके, विठ्ठल जाधव, सुधाकर जाधव, अशोक घोळवे, मल्हारी खेडकर, अनंत कराड, गोकुळ पवार, कैलास तुपे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.